व्हिडिओ नंबर 207. चला तर सुरू करून बघूया आजचा विषय काय आहे. मित्रांनो, आजचा विषय आहे मनासारखे जगण्यासाठी कोणते गुण लागतात. बघूया काय ते. जंगलातील सर्वात मोठा प्राणी कोणता? तर हत्ती. जंगलातील सर्वात उंच प्राणी कोणता? तर जिराफ. जंगलातील कुठला प्राणी चतुर असतो? कोल्हा. जंगलातील कुठला प्राणी वेगाने धावतो? तर चित्ता. वर नमूद केलेले वैशिष्ट्यपूर्ण गुण सिंहात कुठे आहेत? तरीही आपण म्हणतो की सिंह हा जंगलाचा राजा असतो. उल्लेख केलेले कुठलेही गुण असले नसले तरी आपण सिंहाला जंगलाचा राजा मानतो. पण सिंहामध्ये त्यापेक्षाही काही वेगळे गुण आहेत. सिंहाकडे धैर्य असते, तो धाडसी असतो, कुठल्याही आव्हानांना तोंड द्यायला सदैव तत्पर असतो. तो अतिशय आत्मविश्वासाने पावले टाकतो. तो कुठलाही आव्हान देतो आणि त्याला कुणालाही भीती वाटत नाही, त्याला कुणाची भीती वाटत नाही. त्याला कुणीही रोखू शकत नाही. तो आव्हाने स्वीकारतो, जोखीम उचलतो. कुठलाही प्राणी त्याला अन्न म्हणून चालतो. त्याने एकदा भक्ष्यावर झडप घातली की तो सहसा शिकार हातातून सोडत नाही. त्याच्या एकंदरीत वागण्यात डौल असतो. आपण सिंहाकडून काय शिकू शकतो? तुम्ही फार वेगाने पळण्याची गरज नाही, तुम्ही जास्त शहाणे असण्याची गरज नाही, तुम्ही जास्त बुद्धिमान असण्याची गरज नाही आणि तुम्ही मोठे असण्याची पण गरज नाही, फार मोठे असण्याची पण गरज नाही. तर काय हवं आहे? तुम्ही स्वप्ने पूर्ण होण्यासाठी आणि आयुष्य चांगले होण्यासाठी सर्वसाधारण जे आवश्यक मानले जाते त्यापैकी कशाची गरज नसते. मग कशाची गरज असते तो पुढे बघूया. तुमच्याकडे धैर्य असावे लागते, तुमच्याकडे धाडस असावे लागते, प्रयत्न करण्याची तयारी असावी लागते आणि कुठलेही काम करणे शक्य आहे असा आत्मविश्वास मनात असायला आवश्यक असतो. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे स्वतःवर विश्वास असायला हवा. अशा प्रकारे तुमच्याकडे जर गुण असतील तर तुम्ही मनासारखे वागता आणि मनासारखे वागून तुम्ही कार्य पूर्ण करा. विषय दुसरा, फिटनेससाठी डान्सचा वापर कसा करतात ते आपण बघूया. मित्रांनो, झुंबा ट्रेनर हे नव्यानंच उदयाला आलेलं आणि पूर्वी अस्तित्वात नसलेलं एक करिअर. झुंबा हा नृत्य प्रकार नाही, तर व्यायामाचे प्रकार आहे, व्यायामाचा प्रकार आहे. झुंबा हा व्यायाम प्रकार सुरुवात अल्बर्टो पेरेज या कोलंबियन नृत्य कलाकारांना 1990मध्ये सुरू केला. एकदा शिकवायला सुरुवात करण्याआधी एरोबिक्सची सीडी लावायचं विसरल्यामुळे त्याच्या लक्षात आलं. त्यावेळी त्यांनी लॅटिन म्युझिकची सीडी लावली. त्या सीडीवर त्यानं डान्स स्टाईल ॲरोबॅटिकचा क्लास घेतला. तेव्हापासून झुंबाची सुरुवात झाली. कशी ते बघूया. ॲरोबिक व्यायाम प्रकार आणि hip hop, salsa, samba martial art याची सांगड घालून झुंबा हा व्यायाम प्रकार तयार झाला. यामुळे व्यायाम तर होतोच, पण नाचल्याचा पूर्ण आनंदही यातून मिळतो. जगभरात उभ्या अशा या झुंबा विलक्षण क्रेज आहे. जगभरात सध्या झुंबाची विलक्षण क्रेज आहे. भारतातील पारंपरिक नृत्य प्रकार हळूहळू वेगवेगळे डान्सचे प्रकार भारतात येऊ लागले. हिपहॉप, सालसा, जॅज अशा आंतरराष्ट्रीय डान्सच्या कलाकारांनी अनेकांना वेड लावलं. नवीन काहीतरी शिकतोय यामुळे अनेकांनी या डान्स क्लासेसना प्रवेश घेतला. पण डान्स क्लासेसचा एक विशिष्ट वर्ग होता. तो वर्ग म्हणजे ज्यांना डान्स येतो किंवा ज्यांना डान्स आवडत आहे असा वर्ग. विशेष म्हणजे हा झुंबा डान्स शिकण्यासाठी तुम्हाला डान्स उत्तम यायलाच पाहिजे अशी कोणतीही अट नाही. सध्या जगभरातील 180 देशामध्ये या झुंबा क्लासेस घेतले जातात. फिटनेस म्हणजे उत्तम आरोग्याची कल्पना हळूहळू भारतात पसरत चालली आहे. वाढतं वजन, सुटलेलं पोट अशा अनेक समस्या असताना या समस्येपासून आपल्याला कसं दूर राहता येईल याचा विचार करून अनेकजण जिम जॉईन करतात किंवा योगासनाकडे वळतात. त्यापेक्षा झुंबा म्हणजे सोप्या भाषेत सांगितलं तर संगीताच्या तालावर वेगवेगळ्या स्टेप्स करायच्या आणि त्यामार्फत आपलं वजन घटवायचं.
थोडक्यात डान्स करता करता वजन घटवायचं ही कल्पना एकदम भन्नाट आहे. अगदी लहान मुलांपासून 60 ते 70 वर्षापर्यंत वयोवृद्ध देखील झुंबा शिकू शकतो. त्यामुळे वयाचं बंधन नाही, अजिबात नाही. झुंबा क्लासेसमध्ये तुम्ही हिंदी, मराठी, इंग्लिश, इंग्रजी गाण्याच्या तालावर थिरकता थिरकता कितीतरी कॅलरीज बर्न करू शकता. असा हा झुंबा प्रकार आहे मित्रांनो. आणि या झुंबा प्रकारानंतर आपला आजचा व्हिडिओ संपलेला आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.